नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या दिनांक आहे आठ जुलै. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे राज्यातील नेमके कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि कोणत्या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होईल, म्हणजे आज सकाळपासून. तर राज्यामध्ये आज सकाळपासूनच जे आहे पावसाला या ठिकाणी जोरदार आपल्याला हजेरी पाहायला मिळालेली आहे. आज सकाळपासून जवळजवळ पावसाला मराठवाडा तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपलं पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. फक्त जे आहे सोलापूर भागामध्ये आज पावसाचा जोर थोडा कमी होता, सोलापूरचा आणि तुळजापूर पंढरपूर भागामध्ये. तर आता शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आता जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जर अंदाज या ठिकाणी पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आपला जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अकोला, लोणार, पुष्यप या भागामध्ये आपला आज रात्रीच्या दरम्यान थोडाफार तुरळक हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे आ नागपूरचा जो भाग आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये आपला नागपूर, कोंढाली, आर्वी, वर्धा, उमरे, भंडारा आणि गोंदिया हा जो या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूर आणि गोटी आणि कोंढाली या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आता जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, पंढरपूर तसेच जे आहे धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व भागामध्ये जे आपलं आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आतापर्यंत जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस पडला, परंतु आता जे आहे इथून पुढं आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपलं आज रात्री दरम्यान हवामान कोरडे राहील आणि मुंबई, पालघर, पुणे, दापोली, सातारा, सांगली, रत्नागिरी या भागामध्ये आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे राज्यामध्ये पावसाचे वातावरण कसे राहणार आहे आणि आपण जो कालचा अंदाज सांगितला होता त्या अंदाजानुसार आपला जे अंदाज या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि राज्यामध्ये जे आपण जसं की राज्यामध्ये काल सांगितलं होतं रा सकाळपासून पावसाला सुरुवात होणार, तर काल सकाळपासून पहाटेपासून पावसाला सुरुवात झाली होती आणि आता जे आता उद्याचा हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आपला जसं की अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे जळगाव आणि जालना, अंबड हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो या भागामध्ये म्हणजे मराठवाडा मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपले जे आहे उद्याच्या दरम्यान जवळजवळ दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील, पाऊस पावसाची शक्यता राहणार नाही, काही भागामध्ये सूर्यदर्शन राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भाग, पालघर, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जे आपला उद्या सकाळपासूनच जे आहे हलका ते रिमझिम पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या चला जे आहे उद्या दुपारच्या नंतर उद्या दुपारच्या नंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची वातावरण तयार होईल. आणि जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यामध्ये जे आपला उद्याच्याला दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. तर उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील जे आहे बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत राज्यामध्ये जे आहे हलका ते रिमझिम पाऊस पडणार आहे. म्हणजे जास्त काही मोठा पावसाची शक्यता राहणार नाही. म्हणजे आज जर आपल्याला जे आहे आज राज्यामध्ये पावसाचे वातावरण हे जास्त पाहायला मिळाले, आज चांगला पाऊस पडला आज मराठवाड्यामध्ये. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान राज्यामधील पावसाचा जोर थोडा कमी राहील. उद्या फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड. तर आपण हे ज्या ठिकाणी जिल्ह्याचं नाव सांगत आहोत, कारण की ज्या जिल्ह्याचं नाव आपण जे सांगत आहोत ते आता जसं की आता अहिल्यानगर जिल्हा सांगितला, त्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुके आणि संपूर्ण भाग या याच्यामध्ये येतात. कारण की सगळ्या तालुक्यानुसार अंदाज या ठिकाणी सांगणं शक्य नाही. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो आपण जो जिल्हा सांगितलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये वातावरण कसे राहणार आहे त्यानुसार तुम्ही अंदाज या ठिकाणी ठरवा. कारण की जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसंच जे आहे पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान हवामान कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दुपारच्या दरम्यान म्हणजे उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे दुपारपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान जे आहे पुणे भागामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान सायं पुणे जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होईल. म्हणजे पालघर, मुंबई, कल्याण डोंबिवली, तसेच जे आहे इगतपुरी, नाशिक, पालघर, दापोली, रत्नागिरी, सावंतवाडी, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच हलका ते रिमझिम पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. यामध्ये पुणे जिल्हासुद्धा या ठिकाणी येणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच वातावरण राहील. हे वातावरण जवळजवळ शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळपर्यंत राहील. उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे मुंबईतील संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा जोर ओसरेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे फक्त जे आहे विदर्भामध्ये पाऊस राहील उद्या रात्रीच्या दरम्यान. विदर्भातील अकोला, अमरावती तसेच जे आहे जळगाव, पुष्यप आणि खामगाव, करंजा आणि यवतमाळ, वर्धा, आर्वी, कोंडाली, अचलपूर आणि धरणी या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दु रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जो चंद्रपूर, पुष्यप, लोणार, हिंगोली, परभणी, नांदेड, लो हा जो वरचा परिसर आहे म्हणजे विदर्भातील जिल्ह्याचा जे या ठिकाणी परिसर आहे, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे उद्याच्याला दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर उद्याच्याला जे आहे राज्यामधील जे आहे मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. खानदेश भागामध्ये जे आपलं फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे उत्तर महा मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये जे आपला उद्या सकाळपासून ते सायंकाळपर्यंत पावसाची या ठिकाणी हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आणि काही भागामध्ये थोडाफार मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण संपूर्ण भागाचा हवामान अंदाज पाहिला, परंतु एक राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अतिवृष्टी होणार आहे उद्याच्या दरम्यान, पण ही अतिवृष्टी नेमकी कोणत्या भागामध्ये होणार आहे, तर उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये राहणार आहे, तर उद्याच्या दरम्यान जे आहे सगळ्यात जास्त पावसाची जे शक्यता राहणार आहे उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासूनच जे आपला उद्या पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहणार आहे. त्यामुळे जे आहे जे विदर्भातील जे शेतकरी आहे विदर्भातील शेतकऱ्यांनी शक शक्यतो जे आहे सतर्क राहावे उद्याच्या दरम्यान, कारण की विदर्भामध्ये जे आपला उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासूनच म्हणजे आज रात्रीपासूनच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये असा म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार आहे, नदी नाले एक होईल असा पाऊस राहणार आहे विदर्भामध्ये. त्यामुळे जे आहे विदर्भातील जे शेतकरी आहे यामध्ये जे आहे विदर्भातील जो करंजा सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये राहील, कोंढालीमध्ये, आर्वी, अमरावती, अचलपूर, अकोट आणि उमरेड, तसंच जे आहे दिजागर आणि गडचिरोली आणि चंद्रपूर, वाणी, मोकोना या भागामध्ये जे आपला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहू शकता की या ठिकाणी जो लाल पट्टा दिसत आहे त्यामध्ये त्या पट्ट्यामध्ये जे आहे रात पाव अतिवृष्टीची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. ही अतिवृष्टी नागपूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. नागपूरचा नागपूर, कोंढाली आणि आर्वी, वर्धा या भागामध्ये अतिवृष्टी होईल आणि तसेच आम अमरावती, अचलपूर, अकोट, यवतमाळ या भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. भंडारा आणि गोंदिया भागामध्ये सुद्धा. आणि म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे विदर्भातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी शक्यतो सतर्क राहावे, कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ही अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार आहे त्याचासुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. ही अतिवृष्टी जी आहे नागपूर, वर्धा आणि आर्वी, कोंडाली, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. शक्यतो जे आहे आर्वी, कोंडाली, वर्धा आणि नागपूर या भागामध्ये अतिवृष्टी होईल आणि यवतमाळ, अमरावती, अचलपूर आणि करंजा या भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे सगळ्यात जास्त पाऊस हा विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामध्ये उद्याच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान मराठवाडा आणि खानदेशच्या भागामध्ये पावसाची हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये मुंबई, पुणे या भागामध्ये उद्या सकाळपासूनच हलका ते रिमझिम पावसाला सुरुवात होईल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. आज रात्रीपासूनच अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. तर जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिवसभर जे आपला उद्या जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता होणार आहे. त्यामुळे जे विदर्भातील जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी शक्यतो आहे सत सतर्क राहावे, कारण की शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या विदर्भामध्ये आपलं जे आहे आज चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे तुम्हाला तुमच्या भागामध्ये राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे आहे हा अंदाज पाहिल्याबद्दल स हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.